शमणेवाडी येथे श्री दुर्गामाता दौड उत्साहात सुरू आहे. आदरणीय गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शमणेवाडी येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शमणेवाडी या नावाने श्री दुर्गामाता दौड प्रारंभ करण्यात आली आहे. गेल्या चार वर्षांपासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शमणेवाडी यांच्या वतीने दुर्गामाता दौड काढली जात असून सलग अकरा दिवस अकरा गल्लींमध्ये या दौडीचे आयोजन केले जाते. ग्रामस्थ आणि हिंदू भक्त आपल्या दारामध्ये रांगोळ्या काढतात. स्वातंत्र्यकालीन वेशभूषा, जात्यावरच्या ओव्या, विविध देखावे तसेच काही ठिकाणी फोटोपूजेद्वारे हा सोहळा सजवला जातो. त्यामुळे गावात उत्सवमय वातावरण निर्माण होते. या दौडीत दीडशे ते दोनशे मुले मुली उत्साहाने सहभागी होत असतात. अखेरच्या दिवशी ही दौड दुर्गामाता मंडपामध्ये एकत्रित होते व तेथे दौडीची सांगता करण्यात येते. यावेळी युवकांना मार्गदर्शन करून प्रेरणादायी संदेश दिले जातात. ही दुर्गामाता दौड गावातील एकतेचे, श्रद्धेचे व परंपरेचे दर्शन घडवणारी ठरली असून शमणेवाडीकरांच्या सक्रिय सहभागामुळे हा सोहळा दिवसेंदिवस अधिक भव्य होत आहे. प्रतिनिधी अरुण संकपाळ, शमणेवाडी.